नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे पाहुणे आले, ते दाखवणार आहे तुम्हाला. तर ह्या आहेत ताई आणि ह्या शोधत शोधत आल्यात, म्हणजे ह्यांना ऍड्रेस पत्ता माहिती नव्हता, पण शोधत शोधत आल्यात आणि फोन पण बंद होता. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप वगैरे केलं होतं पण मी मोबाईल नाही बघितला.
हो. खूप व्हॉट्सअप कॉल केलेला तरी व्हिडिओ कॉल पण केला, मेसेज पण याच्यावर टाकले, व्हॉट्सअपवर टाकलेले, पण बंदच तुमचा फोन, रिप्लाय काहीच आला नाही.
नाही, मोबाईलच बंद आहे.
शेवट मी आज माझ्या मिस्टरांना म्हटलं नाही चला चला, मला ते ताईंना भेटायचंय, त्यांना घेऊन आले, झोपलेले ते शिवाय त्यांना घेऊन आले.
नाही, त्यांनी वर यायला पाहिजे होतं. काय आपल्या घरातले फॅमिली आणि त्याच्यात काय एवढं लाजायचं.
नाही असं काही नाही, पण चला म्हटले.
छान वाटलं तुम्ही आलात. आणि अचानक म्हणजे हा मला म्हणतो कोण आलाय आपल्याकडे बघ, पाहुणे घेऊन आलोय.
हो.
मी म्हंटल कोण आलाय बाबा पाहुणे असं, कारण पाहुणे म्हणल्यावर कॉल करूनच येतात ना.
पाहुणे हा आता बोललेला तो. हो.
तर मी म्हणलं आता कोण पाहुणे आले. तर त्या दिवशी पण एक ताई भेटला होता, हा धागा आणायला गेला होता खाली, तर एक ताई भेटला होता. तर मला वाटलं मग इथंच पुढं राहत असतील, ते आले असतील बहुतेक. तर तुम्ही म्हणलात ना मला न भेटत नव्हतं, आम्ही शोधत शोधत आलो.
हो शोधत.
सेक्टर चार मध्ये मी खाली दिसतो ना, कोण ना कोण भेटतोच भेटतो.
हा दिसलेला ना, आता मी याला युट्यूबवर पाहिलेले खूप वेळा व्हिडिओ पाहते तुमचे, मी याला आवाज दिला नाही की मला किती छान वाटलं तो दिसला, चला मला भेटले एकदाची.
हा हा नाही, खूप छान वाटलं.
छान वाटलं.
आणि सॉरी, नंबर सध्या बंद आहे, कारण म्हणजे हे एवढं काम आहे त्याच्यामुळं म्हणलं आता दोनच दिवस आहेत माझ्याकडं, पण शक्यच नाही अजून.
नाही नाही असं काही नाही.
बघा हे सगळं आहे. आणि रात्री परत अजून ब्लाऊज आणून दिले.
हो.
तर मला मुलं म्हणले मम्मी तू आजारी पडशील आणि त्यांना पण सांग की सगळे एकदाच तुम्ही घालणार आणि बाकीच्या कस्टमरनी कुठे जायचं नाही.
नाही आजारी पण.
पण आता बोलले लग्नाची देईन तर आता रात्री परत त्यांनी ते ब्लाऊज आणले. आणि आता मी हे कटिंगच करत होते, म्हणलं पिवळे शिवून झाले, एकदा पिवळे पिवळे आणि ते एकदा त्या कलरचे.
मला बोललेले लेट जाऊया आपण, नाही म्हटलं संध्याकाळी सर्वांचंच चालू असतं, लवकर जाऊया.
हा नाही, असं काही नाही, आम्ही रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत असतो, काही टेन्शन नाही. म्हणजे कालच आपल्याकडे कोण पाहुणे आले होते, रात्री साडेबारा वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत होतो.
हा.
माझं मी काम पण करत होते आणि बोलत पण होते, कारण कोण ना कोण येतच असतं आणि उलट बरं वाटतं कोणतरी भेटायला आल्यावर.
बाप नाही, पण कामाला पण डिस्टर्ब होतच ना तुम्हाला, एवढं होतं ना माहिती
नाही असू द्या, पण ते काम तर आपलं रोजच आहे आणि सोबत काही येत नाही, सगळं इथंच ठेवून जायचं.
ते तर आहे. नाही मला तुमचे व्हिडिओ पाहिला ना पहिल्यांदा, रात्रीच कॉल करायचं, माझा मुलगा अगं कॉल नको करू ते झोपले असतील.
हा हा
अरे मी कॉल नाही करत, मी नंबर सेव्ह करून घेते.
हा हा
मग नंबर सेव्ह केला, दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला कॉल केले का, संडेलाच कॉल केलेले, मग तुम्ही उठलेले नव्हते, नंतर तुम्ही मला कॉल केले पुन्हा, मग आपलं बोलणं झालं, मला एवढा आनंद झाला ना तेव्हा, खूप आनंद झाला.
हा केला होता. नाही, मी काय ज्यावेळेस मी मोबाईल हे करते ना, ऑन करते ना, मग त्यावेळेस मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग मी काय करते, कोणाकोणाचे येऊन गेलेले त्यांना रिपीट करते आणि बॅलन्स नसला तर मग व्हॉट्सअप करणं पण करते किंवा मेसेज करून ठेवते.
रिपीट कर. नाही हो, मला पण त्यावेळेस खूप आनंद झाला, आता मला शिकवणारी कोणीतरी भेटले, पण यायचाच खूप प्रॉब्लेम आहे.
पण हा नाही, असं तेवढं लांबून येणं जाणं शक्य नाहीये. काही नाही, व्हिडिओ बघा आणि मी तसेच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते की आलं पाहिजे सगळ्यांना, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
हो.
आणि बिडिंगचं पण तुम्हाला ते नाही जमत आहे ना, येणार शंभर टक्के. आजचा व्हिडिओ मी तोच टाकलाय, कसं धरायचं काय धरायचं.
हो का? तर माझ्या ह्याच्यात नेट नाही, मी पाहिल नंतर. नेट नेट पॅक मारलं ना मग पाहिल मी नंतर.
हा, आणि धन्यवाद हा, तुम्हाला त्रास झालाय म्हणजे सॉरी पण म्हणते धन्यवाद पण म्हणते, कारण एवढ्या लांबून तुम्ही एवढ्या शोधत शोधत आलात.
कालचा पण पाहिलेला आहे मी तुम्हाला. <laughs> नाही नाही, असं काही नाही. <laughs>
खूप छान वाटलं. आणि नितीन तुम्हाला म्हणजे गाडीत जाता वेळेस दिसला का खाली होता?
नाही, खाली मी उतरले ना गाडीतून.
मी त्याला आता एवढं पण बोलली, आता कशाला खाली जातोस आता?
त्या ऍड्रेसच शोधत होत्या, वरती इकडे तिकडे नाव बघत होत्या, पण मी बाहेरच होतो ना नेमकं.
नाही, मी त्याला आता बोलली कशाला जातो, थोड्या वेळ झोप ना, आता गोळ्या खाल्ल्यात तर, आज जरा लेट झालं जेवायला.
हो
तर मला म्हणला नाही मी इथं आपल्या बिल्डिंगच्या खालीच आहे.
हो, खालीच होतं.
म्हणलं ठीक आहे. आणि आता त्याने बेल मारली आणि मला म्हणतो पाहुणे आलेत, म्हणजे मला म्हटलं कोण पाहुणे आलेत बाबा.
हम्म.
छान वाटलं भेटून.
मला पण छान वाटलं.
म्हणजे जसं व्हिडिओ मध्ये आहे तसंच आहे का वेगळं आहे?
तसं जे सेम आहे, काहीही बदल नाही, सेम असंच आणि असंच राहू द्या.
आहे तसंच पसारा आहे. नाही असंच जे आपलं आहे ते रोजचं आहे आणि मी रिअल दाखवते जे आहे तेच, असं नाही की आवरलंय मग व्हिडिओ पुरतच बनवलंय असं काही नाही.
राहू द्या, आहे ते. हो आहे. नाही नाही, सेम आहे, छान आहे.
चहा पिला तुम्ही का थंड झाला?
नाही, स्वतः माझं युट्यूबवर पाहिजे माझं म्हणते तर हसेल.
म्हणजे तुम्ही स्वतः तुम्हाला युट्यूब.
माझी बहीण स्वतः त्या दिवशी खपोलीला ती बोलली, अगं तू पण युट्यूब चॅनल चालू कर.
हा हा.
पण मी करणार काय म्हटलं, दिवसभर घरात असते, मी काय बनवणार युट्यूबवर.
मग आता हे मी माझ्याच मेजरचं फक्त उंची जास्त घेऊ ना, चालेल.
हो.
प्रिन्स कट.
आणि मला वाटतं आता मला तर काही येणार नाही सुरुवातीला, याच्यामध्ये असं पंचमणी असं केलं तर लगेच पलटी मारता येईल ना मला, ते सोपं जाईल ना.
हा हा, अस्तर आहे ना, अस्तर आणि ब्लाऊजचा गळा दोन्ही एकत्र कटिंग करायचा आणि त्याला पट्टी मारायची, किंवा तुम्ही एक्स्ट्रा ठेवायचा त्याचा कपडा, धागे निघतात ना.
हो. ते हेच कापा ना मला वाटतं, अस्तरच देतो कटिंग करून मला सोपं.
अस्तर देऊ का कटिंग करून? मग चालेल, उलट ते बरं पडेल मला, कारण हे दोन दोन पेपर आहे बघा, मोठा पण नाही, मग ते बरं पडेल.
जाऊ दे मग तसं.
किती अस्तर
ऐंशी ऐंशी हात छोटे घ्यायचे.
आणि हात किती शिवायचे? खूप छोटा आहे अस्तर,
ऐंशी मागवलं, ऐंशीचे ना,
पण उंची जास्त आहे ना. आणि हात कितीचे ठेवायचे?
साडेचारशे.
कारण प्रिन्स कटला ना जरा मोठा लागतो कपडा.
मला माहिती नाही.
<laughs> असं
ऐंशी हात. आणि हे काही हे काढून घ्यावं लागेल हात लावताना ताई मला.
मी हा ते काढायचं आणि नंतर परत लावायचं ब्लाऊज शिवून झाल्यावर, म्हणजे हाताची साईड शिवून झाली ना,
थांबा एक मिनिट.
काही गरज नाही, असंच ठेवा. आणि अस्तर आहे ना, ते अस्तर जेवढं एक्स्ट्रा आहे ना तेवढं तिथं फोल्ड करून ह्याच्यावर शिलाई मारायची. आलं लक्षात?
म्हणजे काढूच नको
नका काढू, कारण तुम्हाला काढलं तर परत व्यवस्थित लावता पण नाही यायचं.
मग ते पलटी कसं मारायचं?
हे हाताला येणार आहे,
हो, हाताची पलटी मारतो ना
मग हाताला पलटी मारायचीच नाही. अस्तर आहे ना, त्या अस्तरला आहे तसंच ठेवायचं.
सर.
आणि खालच्या साईडला जेवढं एक्स्ट्रा काठ आहे ना, आता काठाच्या साईडने नाही आलं, हा भाग आलाय, तर याला इकडं ह्या साईडला एवढं फोल्ड करायचं, याच्यावर शिलाई मारायची, इथून वर कपडा लावायचा.
अस्तरला फोल्ड करायचं.
हम्म आता हे ना, हे हे बघा, आता असं ठेवलं ना तुम्ही, हे बरोबर आहे.
हा हा
हा, तर तुम्ही अशी शिलाई मारण्यापेक्षा याला थोडंसं फोल्ड करायचं.
थोडस जा बरं, मग पलटीच नको मारू.
हा, आणि इकडे थोडं कमी सोडायचं. आणि वरचा एक्स्ट्रा आहे नाही, वरचा एक्स्ट्रा आहे तो कट करून टाकायचा मग,
आणि एक्स्ट्रा घेऊच कशाला, बरोबरच घेते ना.
नाही तर मग बरोबर घ्या.
बरोबर घेतलं तरी चालेल.
हा,
चल.
आता चहा थंड होऊ द्या, कारण मला हे पण ब्लाऊज द्यायचेत ना, वेळ खूप कमी आहे. हे बघा, असं घडी करायची. आता हात कितीचे ठेवायचे म्हणल्या?
साडेचार.
साडेचार.
मला तर एवढी पद्धत आवडली.
आता साडेचारचे हात आहेत ना, तर त्याच्यामध्ये पाऊण इंच तुमचं शिलाईत किती जातं?
हा
एक इंच जातं.
हो,
मग एक इंच म्हणजे पाच पाच इंच ठेवायचं.
मी तुमचा एक व्हिडिओ पाहिलाय ना.
एक जरा हे द्या मला जरा चॉक.
चौक कुठे?
माझं मी अठ्ठावीसच शिवते आणि मग माझं ब्लाऊज एक शिलाई खोलली तर ते बत्तीस पर्यंत होऊन जातं.
मी बत्तीसचा म्हणून मग बरोबर पाहिलेलं मी बत्तीस साईजचं.
म्हणजे एक दोन शिलाई खोलल्या ना. हा, आणि बत्तीसचा बत्तीस साईजचा शिवलेला ब्लाऊज आहे ना, तो तेहतीस चौतीस साईजला बी होतो, कारण मी जागा एक्स्ट्रा ठेवते आतमध्ये, दोन इंच घ्यायला सांगते ना.
हा,
तर त्याच्यामध्ये म्हणजे माझ्या साईजचा ब्लाऊज अजून दुसऱ्या दोघी जणी पण घालू शकतो.
मी तो बत्तीसचा पाहिलेला आणि त्याच्यावर मी पाहिलेलं, पण एवढी पद्धत सोपी आणि छान वाटली ना मला
हा, साधं सोपं आहे, म्हणजे भरपूर जणींना समजतं. त्या म्हणतात की एवढ्या कमेंट येतात ना चांगल्या चांगल्या, तर आनंद वाटतो जरा.
पद्धत, मला एवढी छान
म्हणजे कोणीही कोणाला असं काही नाही, शिक्षणच पाहिजे त्याच्यासाठी, असं काही नाही.
काय तुम्ही तिथे नाहीत, लांब पडते मला नाही.
आता काय करणार?
एवढी इच्छा आहे ना माझी ती शिकण्याची. मी तर म्हणते तुमच्या घरातून उठणारच नाही मी.
आता बघा बत्तीस आहे ना, तर बत्तीसला बत्तीस साईजचं शिवू का छत्तीसचं घ्यायचं, मग काय करायचं?
नाही, बत्तीसच घे.
हा, मग बत्तीसचं चार भाग आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा बत्तीस, आणि बत्तीस मध्ये दोन इंच मिळवायचं. म्हणजे म्हणजे बत्तीसची छाती आहे बत्तीस साईजची.
साडेनऊ छाती, साडेनऊची घडी.
हा हा, तर नाही नाही साईज बत्तीस आहे ब्लाऊजची, तर त्याचे चार भाग करायला लागतात. तर मग एक भाग किती येतो? आठ, आणि आठ मध्ये दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचा, आतून जागा राहते ना मग भरपूर, म्हणजे ब्लाऊज घरात राहिले आणि तब्येत जरी झाली तरी काही टेन्शन नाही.
हा
तर मग दहा घ्यायचं, मग ही दहाची घडी झाली आपली अशी.
कटोरीला एवढी नसेल घ्यावं लागेल ना कटोरीला?
काय नाही, तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जागा जास्त नसली पाहिजे, दीड इंच लावलं तरी चालतं. हे अंगावरचं मेजर आहे. आणि कधी कधी काय असतं माहितीये का, एखाद्याचं अंग चोर पण असतं, आणि जर शिलाई खोलायची वेळ आली तर मग तुम्हाला जागा तर पाहिजे आतून जास्त एक्स्ट्रा.
नाही नको घ्या जास्त असं. हो नाही, मग कमी कपडा हो.
तर हे बघा, दहा इंचाची घडी झाली. आणि याला असं फोल्ड करायचं, म्हणजे जसं आपण फोर टक्स करतो ना तसंच.
हा.
खूप सोपं आहे, काय अवघड नाहीये. फक्त ते एकदा डोक्यामध्ये बसलं की बसलं. मग तुम्ही मोठ्या साईजचं पण शिवू शकता, छोटं शिवू शकता, फक्त ह्या गोष्टी मेन आल्या पाहिजेत.
माझी पण खूप इच्छा आहे,
हे बघा, नाही येईल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका.
खूप काय सांगू, जवळ कुठे असते ना मला काही पण, तर मी सगळे ऍडजस्ट करून तुमच्याकडे आले असते.
तिथे टाकण्याचं बकेट आहे, द्या जरा.
तरी पण मी प्रयत्न करणार, जरी मला क्लास येता आलं तर क्लासच करणार.
हे बघा आता अडीच,
एक ताई तर कुठून येत होते सांग?
हा त्या घाटकोपरवरून येऊन जाऊन करायचं
हा बोल बोलले.
त्यांना करायचंच होतं, त्यांनी केलाच आणि शिकल्या पण.
केला आणि आता छान ब्लाऊज शिवतात.
टॅलेंट त्यांच्यामध्ये होता, त्यांना शिकायचंच होतं काय पण करून, ते बोलले काही होऊन दे.
हे बघा अडीच इंच गळ्याची रुंदी लावली, तीन इंच शोल्डरची रुंदी. आता पुढचा गळा मी साडेसहा ठेवते.
हा
हाईट आहे ना भरपूर त्यांची, मग सातचा ठेवू.
ठेवा. हा उंच आहे माझ्यापेक्षा उंच.
हा
क्लासला आलं तर टायमिंग किती राहील?
मुंडा सहा. टायमिंग ना तुम्ही बाराला येऊ शकता, बारापर्यंत.
बारा पर्यंत सकाळी ना?
हम्म सकाळी
हा मग मला पण जरी झाला
म्हणजे काय सकाळ सकाळून सगळ्यांचीच कामं असतात ना हो.
हा एक महिन्यानंतर जर झालं.
पूर्ण उंची किती बोलला? पंधरा ठेवू, पण मग शिलाईला कमी पडते उंची.
हो ठेवा.
मग आहे तेवढी घेते, मग तुम्ही ऍडजस्ट करा.
चालेल. शिलाई कमी करून घेऊ का? शिलाई
हा शिलाईमध्ये जरा थोडंसं कमी घ्या, म्हणजे शिवून पंधरा ठेवायची ना, तर इथं पाऊण इंचच उरतंय. तर मग खालच्या साईडला काठीची पट्टी लावतो ना आपण, तिकडनं जरा थोडं पाव इंचच घ्या आणि शोल्डरला अर्धा इंच.
आता याला पुढची पट्टी पण लावतात का?
हो पुढं मागं सगळं प्रिन्स कटला पट्टी ना.
लावायची आपले
हा तिकडे शिवलेलं नाही तुम्हाला दाखवायला. हे बघा मी पूर्णच ठेवली, हे लेवल करते. छातीचा भाग जास्त आहे कमी
कमी.
मीडियम आहे ना, मग साडेतीन घेते. हे साडेतीन इंचाची रुंदी लावली. आता इथं पाच इंचाची उंची.
तो अजून पाहिलेलं
पुढचा गळा गोल पंचकोनी कसा करू?
गोलच मला सोपं जाईल ना सुरुवातीला. त्याला कसं पाय हात शिलाई पायपिंग काही पण चालतंय ना
हा पलटी मारा ना डायरेक्ट.
याला पण का?
हा मारू शकता, लेस लावायची असली तर, नाही तर पुढं पायपिंग करा, पाठीमागं पलटी मारा, असं करा.
पुढे पलटी करायची म्हटलं तर हा भाग येईल ना आपला,
हा जॉईंट डायरेक्ट गळ्याला अस्तर आहे ना, तो ओपन येईल ना, मग पलटी मारून घ्यायचं, मग मधून कट करायचं आणि मग काच बटन पट्टी लावायची.
मग कट करायचं. हा हा ओपन ठेवायचं. हा
आलं लक्षात? म्हणजे सोपं पडतं. तुम्हाला तसं नाही जमलं तर तसं करा, असं नाही जमलं तर असं.
तिथे एक इंच पाऊण इंच
हा हा एक इंच घेतला, पुढचा अर्धा इंच, दीड इंच झालं.
अर्धा इंच.
तुम्ही ते बत्तीस मध्ये सांगितलेलं ना, त्यामुळे थोडं थोडं समजतंय आता मला.
हा,
छान सांगितलेली ती ती पद्धत छान होती.
मेन झालंय असं की सगळ्यांच्या कमेंट आहेत, सगळ्यावर व्हिडिओ बनवायचे, पण वेळ नाहीये, <laughs> वेळ कमी पडतोय, कारण घरात पण करायला कोण नाही ना, आणि लग्नाचे ब्लाऊज येतं.
नाही एवढं हे तुमचे लग्नाचे
मग लग्नाचे ब्लाऊज बी असं झालंय की माझे पोरं म्हणतात एकाच घरातले एवढे ब्लाऊज घालणार आहेत एका लग्नाला, म्हणलं आता नाविलाज आहे, पण प्रत्येकाची हौस असते, चॉईस असते नाही का.
आता सर्व तेच निघाले, हळदीला वेगळी, बांगड्यांना वेगळी, एका दिवशी फंक्शन सगळं असले तरी तीनदा तीनदा साड्या चेंज करतात.
हा तेच.
काल त्या कांबोठ्यावरून आलेले ना?
हा, त्या कामोठ्याला राहत होत्या, त्या पण पहिल्या वेळेस आल्या, तेव्हा नंतर आता काल आल्या तेव्हा त्या मला म्हणतात व्हिडिओ काढला असता तर चालला असता, त्यांचे नाक पण होते ना सोबत, म्हटलं आता काढते मग, कारण एखाद्याला आवडतं नाही आवडतं.
हो बरोबर.
म्हटलं मी असं डायरेक्ट कसं बोलू ना, मी व्हिडिओ काढते म्हणून. मग त्या मला म्हणल्या नाही विचारायचं आलेले, <laughs> म्हणून आज तुम्हाला म्हणलं.
हो.
हे बघा आता हे झालं, हे बघा हे ना, हे हा पॉइंट वरून इथं जायचं म्हणजे राऊंड येतो असा, म्हणजे छान बसतं, कप येतो. तुम्हाला कप टाकायचे असले तुम्ही याच्यात कप पण टाकू शकता. आणि इथून जरा इथे एक इंचाचं किंवा सव्वा इंचाचं अंतर येतं. हे बघा एक इंच परफेक्ट आला.
हम्म, हम्म.
आता माझा कसा हात बसलाय म्हणून मला
कटोरीला आपण डायरेक्ट कोणावरून घेतो, इथे नाही घ्यायचं.
इथे नाही. आणि आता याच्यामध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं असं. हे झाला प्रिन्स. आता हे मागचं आहे ना, हे पण सांगते तुम्हाला, म्हणजे इथंच लगेच लावून देते. गळ्याची उंची, गळ्याची उंची किती ठेवायची सांगा, कितीचा ठेवायचा गळा, साडे दहा, अकरा, बारा, पट्टी छोटी ठेवायची मोठी ठेवायची,
किती थोडी मोठीच ठेवा त्यांना, जास्त तिला मोठी नाही.
अकराची ठेवू, अकराचा ठेवू, साडे दहा होईल शिव.
ते मध्ये असं करू ना, मग त्याला किती लागेल तुमच्याच अंदाजे.
म्हणजे काय करायचंय मध्ये,
मध्ये मला गोल गोल नाही येणार ना मला व्यवस्थित करता. म्हणजे
मी आता इथं गळा गोल करून देते ना, काय करायचं नेमकं मला ते
पलटीच मारायचंय आणि फक्त लेस लावते आता, मला काही दुसरं नाही नाही अं, मध्ये हे फक्त मध्ये, आणि हे पाठीमागचं आहे ना ते तीन इंचावरून का दोन इंचावरून घेतात ना त्याच्या, हा बघ हा मला येईना.
असा गोल गळा शिवायचा ना, हा मध्ये डिझाईन करायची, बोटनिक पाहिजे मग असं बोला ना, मग त्याची कटिंग वेगळी, त्याची वेगळी करायला लागते कटिंग.
ते त्यात नको घेऊ. असं आहे का?
हा आता हे झालं प्रिन्स कट, आणि तुम्हाला बोटनिकचं करायचं तर मग हे पाठीमागचा भाग वेगळा करायला लागेल.
हा अच्छा
हा मग त्याचा मुंडा वेगळा येतो.
अच्छा, मला नाही काही ते समजलं, मला वाटलं तेच आहे.
नाही.